नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. तुम्हीही गुलाब लावलेला आहे कुंडीमध्ये आणि त्याला फुले येत नसतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्हाला आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. मी माझ्या गुलाबाला फुले येण्यासाठी कुठलं लिक्विड दिलेलं आहे ते तुम्हाला बघायचं आहे आणि तुम्हीही तुमच्या झाडाला नक्की देऊन पहा, छान उपयोग होईल. चला आता आपण सुरुवात करूया. इथे पहा, हा माझा गुलाब आहे आणि हा मी कटिंगपासून लावलेला गुलाब आहे आणि त्याला सतत फुले येण्यासाठी मी काय करते हे तुम्हाला पुढे समजेलच. आणि जर तुम्हाला व्हिडिओ माझे आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब करा. इथे पहा किती छान त्याला फुले आलेली आहेत आणि भरपूरच पाऊस होता, त्याच्यामुळे फुले दोन तीन दिवस झालेले आहेत त्या फुलांना फुलून. आणि बाकी बघा दुसरीकडे कळ्याही आलेल्या आहेत आणि ही फुले जशी सुकून गेली तशी आपल्याला लगेच कट करून टाकायचं आहेत, म्हणजे जे नवीन कळ्या वगैरे असतील त्यांना छान फुले येतील परत. आणि इथे बघा, इथेही हा पण कटिंगपासूनच लावलेला आहे आणि त्यालाही बघा किती सुंदर अशी फुले आलेली आहेत. गुलाबाला सतत फुले येण्यासाठी पहिलं काम करायचं आहे ते म्हणजे आता इथे पहा फुले येऊन गेलेले आहेत आणि बघा नवीनही फुटवे आलेले आहेत आणि हे फुटवे छान वाढण्यासाठी आपल्याला तीन चार तासाचं ऊन भेटेल अशा ठिकाणी आपला गुलाब ठेवायचा, म्हणजे त्याला फुलेही येतील आणि गुलाबाची वाढही होईल. आणि हे बघा आता फुले येऊन गेलेले आहेत, त्याला आपण आता कट करायचं आहे, म्हणजे जेवढे पण नवीन फुटवे आलेले आहेत ते मजबूत होतील आणि त्यालाही भरपूर अशी फुले येतील. आणि इथे बघा हे कटिंगपासूनच आहेत, त्याच्यामुळे थोडेसे पातळ आहेत, पण जसे आपण कट करत जाऊ तसे ते मजबूत होत जातील आणि नंतर त्याला भरपूरच फुले येतील. म्हणून सुरुवातीला आपण हे गुलाब कट करून घ्यायचे आहेत. आता मी सर्व कट करून घेते, जेवढे पण फुले येऊन गेलेले आहेत ते सर्व कट करते आणि जे पातळ झालेले आहेत तेही कट करून घेते. इथे बघा यालाही भरपूर फुले येऊन गेलेले आहेत आणि हा पण आपल्याला गुलाब कट करून घ्यायचा आहे. आणि पुढे आपल्याला याला लिक्विडही द्यायचं आहे, ते कोणतं द्यायचं आहे ते तुम्हाला पुढे दिसेलच, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि चला आता आपण हा पण कट करून घेऊया गुलाब. तुम्ही जर गुलाब लावलेला असेल आणि त्याला फुले वगैरे येत नसतील तर तुम्ही अशीच कटिंग करा आणि ज्या ठिकाणी ऊन वगैरे असेल त्या ठिकाणी ठेवा, म्हणजे त्याला ऊनही भेटेल आणि कटिंग केल्यामुळे त्याला नवीन फुटवे येतील. आणि फुटवे आल्यानंतर त्याला कुठलंही तुमच्याकडे जे खत असेल ते द्या, म्हणजे फुलेही छान येतील. बाल्कनीत वगैरे मस्त गुलाब फुलतात आणि त्याला आपण पंधरा पंधरा दिवसांनी जर खत दिलं तर सततच फुले येतील. म्हणून तुम्ही नक्की तुमच्याकडे गुलाब असतील तर त्याला पंधरा दिवसांनी खत वगैरे देऊन पहा, छान फुले येतात. आणि आता आपला गुलाब सर्व कट करून झालेला आहे बघा आणि त्याला बघा नवीनही फुटवे येतात बघा. सुरुवातीला लावलेला होता तेव्हा खूप पातळ असा होता आणि आत्ता बघा किती छान त्याला हळूहळू फुटवे यायला लागलेले आहेत आणि असाच हळूहळू छान घनदाट होईल हा गुलाब.
आता आपल्या गुलाबाला केळीच्या सालाचं पाणी द्यायचं आहे, पण ते पाणी कसं द्यायचं आहे ते तुम्हाला मी पुढे सांगते. त्याच्या आधी बघा गुलाबाची माती मोकळी करून घेऊया. बघा दोन तीन दिवस भरपूर पाऊस होता म्हणून माती बघा एकदम चिपकून बसलेली आहे. आता हे सर्व आपल्याला मोकळं करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला मी दाखवते मी केळीच्या सालीचं पाणी कसं तयार केलेले आहे ते. आणि तुम्हीही करून पहा, मस्त उपयोग होतो, कारण मी माझ्या बऱ्याचशा झाडांना देऊन बघितलेलं आहे आणि छान फुलेही येतात, म्हणून नक्की करून पहा. इथे पहा मी बादलीमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि केळी आणत होती तर थोडं एक साल पडलेलं आहे त्याच्यामध्ये आधीच. आणि इथे पहा मी केळीची सालं घेतलेली आहेत, ती आता मी त्या पानामध्ये टाकून देते. आणि एक चम्मच मी चहा पावडर घेतलेली आहे तीही टाकते. आणि हे तीन चार तासासाठी आपल्याला इथे तसंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे याच्यातले पूर्ण अर्क पाण्यामध्ये उतरतील आणि हे पाणी नंतर आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही असं रात्रभर ठेवत असतील तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी अजून मिक्स करा आणि नंतर तुमच्या गुलाबाला द्या. पण इथे मी दोन तीनच तासासाठी ठेवलेलं आहे म्हणून ते आता मी तसंच देणार आहे. पण तुम्ही ठेवलं असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं साधं पाणी मिक्स करा आणि नंतर गुलाबाला द्या, कारण रात्रभर ठेवल्यामुळे सगळं स्ट्रॉंग होईल पाणी. आणि हे आता दोन तीनच तासाचं आहे म्हणून असंच देते. बघा एक ग्लासच देते, कारण झाड बघा खूप छोटंसं आहे म्हणून एक ग्लास देते. जर तुमचं झाड मोठं असेल तर तुम्ही दोन ग्लास वगैरे असं वाढवत जा त्याचं. आणि हा उपाय आपल्याला आठवड्यातून एकदा करायचा आहे. याच्याने बघा छान कळ्याही येतात आणि फुलेही मस्त मोठी मोठी येतात, म्हणून नक्की देऊन पहा. आणि इथे पहा किती छान त्याला कळ्या आलेल्या आहेत. याला मी दिलेलं होतं आणि बघा किती छान त्याला फुले आलेली आहेत. हा उपाय आपल्याला दोन तीन वेळा तरी करायला पाहिजे, जर केला तरच छान रिझल्ट भेटेल. आणि याच्यापेक्षाही तुम्हाला चांगला रिझल्ट पाहिजे असेल तर तुम्ही शेणखत किंवा गांडूळ खत हे वापरा, म्हणजे याच्यानेही तुम्हाला छान रिझल्ट येईल आणि भरपूरच फुले येतील. म्हणून तुम्हाला जो उपाय सोपा वाटला तो तुम्ही करा. आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Madhuri terrace and kitchen gardenला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.